बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राजकीय वर्तुळामध्ये सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीत आता अभिनेत्री prajakta mali विरुद्ध आमदार सुरेश धस हा वाद प्रकर्षाने पाहायला मिळतोय. आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री prajakta mali हिचं नाव घेत केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर अभिनेत्रीने स्वतः मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेत रडत संतापात आपली भूमिका स्पष्ट केली. यानंतर प्राजक्ताने स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली आणि सागर बंगल्यावर भेटून तिने त्यांना तक्रारीचं निवेदन दिलं. दरम्यान हे सगळं प्रकरण चिघळत असताना आता स्वतः शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी प्राजक्ताच्याच पत्रकार परिषदेवर प्रश्न उपस्थित केलाय. sushma andhare नेमकं काय म्हणाल्या ते आपण पाहूया. आपापसातील राजकारणासाठी महिला कलाकारांच्या नावाचा गैरवापर होता कामा नये, मात्र सत्याला स्पष्टीकरणाची काय गरज आहे? prajakta माळीने पत्रकार परिषद घ्यावी हेच मला पटलेलं नाही. prajakta माळीने पत्रकार परिषद का घ्यावी? कुणाला सांगायचंय? मित्र स्पष्टीकरण मागत नाहीत, शत्रू त्यावर विश्वास ठेवत नाहीत, त्यामुळे विषय सोडून द्यायला हवा होता. पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढं असं बोलून सोडून द्या, असं sushma andhare म्हणाल्या. तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचंच होतं तर करुणा मुंडे यांनी जेव्हा खरं आक्षेपार्ह विधान केलं तेव्हाच पत्रकार परिषद घ्यायला हवी होती. तेव्हा त्यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही? त्यांनी त्यावेळी दुर्लक्ष केलं, आत्ताही त्या दुर्लक्ष करू शकल्या असत्या. आता त्यांनी पत्रकार परिषद घेणं हे पॉलिटिकली मोटिवेटेड वाटतं. जेव्हा सुषमा अंधारेंविरुद्ध बोललं गेलं तेव्हा का नाही सुचलं? सुरेश धस यांच्याविषयी जी आगपाखड चालली आहे ते सुरेश धस कोणत्या पक्षाचे आहेत? तुम्हाला सुरेश धस यांच्या विरुद्ध आगपाखड करण्याची गरजच नाही. सुरेश धस मुळात भाजपाचे आहेत. भाजपाची संस्था आर एस एस आहे. prajakta mali आर एस एसच्या मुख्यालयात जातात तेव्हा त्या कलाकार राहतच नाहीत, कारण तेव्हा त्यांचा स्वतःचा असा एक पॉलिटिकल स्टँड तयार होतो, त्यांचा राजकीय दृष्टिकोन तयार होतो, असं sushma andhare यांनी स्पष्ट केलं. दरम्यान प्राजक्ताने आपल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या आईला होत असलेला त्रास, भावाला होत असलेला त्रास यासह स्वतःची प्रतिमा खराब करण्याचा हा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. सुरेश धस यांनी आपली जाहीर माफी मागावी अशी मागणी सुद्धा प्राजक्ताने केली आहे. आणि याच एकूण मुद्द्यावरती एबीपी माझाने आयोजित केलेल्या चर्चासत्रामध्ये ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare बोलत होत्या, जिथे त्यांनी prajakta माळीच्या पत्रकार परिषदेवर वर सांगितल्याप्रमाणे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. दरम्यान दुसरीकडे आता prajakta माळीने दिलेल्या तक्रारीच्या निवेदनानंतर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणामध्ये कारवाई होणार असं आश्वासन दिलंय. केवळ नेत्यांवर, आमदारांवरच नाही तर जे prajakta mali यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह व्हिडिओ यूट्यूबवर पोस्ट करतायत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होईल अशा शब्दात फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे. दुसरीकडे dhananjay munde यांच्या भगिनी pankaja mude यांनी सुद्धा प्राजक्ताच्या समर्थनार्थ पोस्ट केली आहे. तर शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी मात्र सुरेश धस हे आमदार कुठल्या तरी इव्हेंटच्या संदर्भात बोलले होते असं म्हणत या प्रकरणामध्ये तटस्थ बाजू घेण्याचा प्रयत्न केलाय. काही कलाकारांनी प्राजक्ताला समर्थन केलंय, राजकीय नेत्यांनी समर्थन केलेलं आहे, मात्र काहींनी प्राजक्ताच्याच भूमिकेवर किंबहुना उशिरा आलेल्या स्पष्टीकरणावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या एकूण वादादरम्यान आपल्याला कुणाची बाजू पटतीये यावरती आपली प्रेक्षक म्हणून काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा loksatta live.